AI म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स या टेक्नॉलॉजीमुळे जग झपाट्यानं बदलतंय. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis हे दोन्ही नेते बदलतं तंत्रज्ञान आत्मसात करून राज्य आणि देशाला आधुनिकतेकडे नेत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पॅरिसमध्ये आयोजित जागतिक AI शिखर परिषदेला संबोधित करताना AIमुळे उत्पन्न होणारे फायदे व जगासमोरील समस्या मांडल्या.
AI is reshaping our polity, our economy, our security, and even our society. AI is writing the code for humanity in this century.
तर मोदींचे शिष्य महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnaviसांनी मंत्रालयातील फेस डिटेक्शन असेल की गुन्हेगारांचा शोध घेणारे CCTV यासह अनेक प्रशासकीय कामांसाठी AIचा वापर सुरू केला आहे.
आपल्याला कल्पना आहे की आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स एक महत्त्वाचं टूल झालं आहे. 3 आर्टिफिशियल इंटेलिजन्स सेंटर हे देशामध्ये तयार करण्यात येणार आहे आणि या आर्टिफिशियल इंटेलिजन्स सेंटरमधनं ॲग्रिकल्चर, हेल्थ आणि सस्टेनेबल सिटीज या 3 क्षेत्रातले सोल्युशन्स काढण्याकरता हे डेडिकेट करण्यात येत आहे. आज आपल्याला कल्पना असेल की हेल्थच्या सेक्टरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग सुरू आहे.
लवकरच महाराष्ट्रात शेतीशी निगडीत अनेक गोष्टींसाठी AI तंत्रज्ञानाची मदत घेतली जाणार आहे. अगदी दावोसमधील वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममधून मुख्यमंत्री devendra fadnaviसांनी महाराष्ट्रात AIला सहाय्यभूत ठरणारी भरघोस गुंतवणूक खेचून आणली. तंत्रज्ञान जसं वरदान आहे तसं न समजून घेतल्यास तो शाप ठरू शकतो. मुख्यमंत्री devendra fadnavis व पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे समजून आहेत. म्हणूनच पुढील 6 महिन्यात मोदी सरकार आणणार स्वदेशी AI model, जे जगातील इतर AI मॉडेलपेक्षा सरस असेल. त्यामुळे ना ChatGPT ना डीपसीक, लवकरच भारत वापरणार स्वदेशी बनावटीचं इंडिया AI. राष्ट्र आणि महाराष्ट्र आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे बळकट करू पाहणाऱ्या नरेंद्र देवेंद्रच्या गुरुशिष्याच्या जोडीच्या भरीव कामगिरीसाठी हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.